मागच्या व्लॉगमध्ये आपण Ooty येथील Pykara fall, rose garden, boating point आणि टॉय ट्रेनची सफर केली. टॉय ट्रेनची नयनरम्य जर्नी आटपून आम्ही Connoor स्टेशनला पोचलो. आता आम्ही Connoor एक्सप्लोअर करायला निघालो. Connoorला Tea Estate आणि डॉल्फिन पॉईंट हे दोन मेन पॉईंट करायचे ठरवले. प्रवास सुरू होताच थोड्याच वेळात दोन्ही बाजूला चहाचे मळे दिसायला लागले. पावसामुळे मळे आणखीनच छान हिरवेगार झाले होते. त्या चहाच्या मळ्यातून जाताना माझं मन एकच गाणं गुणगुणत होतं.
उड़ता ही फिरूं इन हवाओं में कहीं, या मैं झूल जाऊं इन घटाओं में कहीं.
Tea इस्टेटवरून पुढे जाताच रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आमच्या ड्रायव्हरने आम्हाला टी ब्रेक घ्यायला सांगून तो ट्राफिकचा अंदाज घ्यायला गेला. आम्ही तिथेच जवळ असलेल्या रॉक बिस्ट्रो या छोट्याशा रेस्टॉरंटमध्ये गेलो. रेस्टॉरंट एकदम छोटेसे होते, पण तिथून व्ह्यू एकदम भन्नाट. Tea इस्टेटचा एकदम पॅनोरॅमिक व्ह्यू बघायला मिळत होता. आम्ही लगेच खिडकीजवळचे टेबल पकडून बसलो. आम्ही ज्या खिडकीजवळ बसलो होतो त्या खिडकीला काचाच नव्हत्या. बाहेरचा थंडगार वारा अंगावर शहारे आणत होता. धुक्याची चादर हळूहळू आपल्या घड्या उघडून पसरत चालली होती. खिडकी बाहेरचे दृश्य एकदम विलोभनीय होते. तिथे आम्ही बराच वेळ थांबलो. ट्राफिक अजूनही तसेच होते. हळूहळू सूर्य मावळतीला आला होता. आम्हाला Ootyला परतायचे होते. डॉल्फिन पॉइंट न करताच आम्ही Ootyसाठी निघालो. Ootyचा प्लॅन केलात तर थोडा वेळ काढून Connoorला नक्की भेट द्या.
हॉटेलला पोचल्यावर फ्रेश होऊन आम्ही हॉटेलच्या किड्स प्ले सेक्शनला गेलो. जेम पार्कमध्ये प्रत्येक वयाच्या माणसांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या करमणुकीची साधने आहेत. तिसऱ्या दिवसाची सुरुवात जरा लवकरच झाली. आम्हाला आमच्या ड्रायव्हरने सकाळी साडेसातला हॉटेल लॉबीत तयार राहायला सांगितले होते. आज आम्ही जाणार होतो डोडाबेट्टा पीकला. गेले तीन दिवस आम्ही आमच्या हॉटेल रूमच्या विंडोतून डोडाबेट्टा पीकचा व्ह्यू बघत होतो. डोडाबेट्टा पीकला आम्ही पोचलो तेव्हा तिकडे प्रचंड वारा सुटला होता. एवढा की पार्किंगमध्ये असलेल्या कार्सही हलत होत्या. सगळीकडे दाट धुके पसरले होते आणि पावसाच्या सरी वाऱ्याबरोबर सपासप अंगावर बसत होत्या. दोडाबेट्टा पीकवरून Ooty सिटीचे दर्शन होते. छान व्हॅली व्ह्यू दिसतो. पण आम्ही तिथे पोचलो तेव्हा सगळीकडे फक्त पांढरा पडदा होता. पलीकडचे काही दिसतच नव्हते. अगदी ढगात फिरत असल्याचा भास होत होता. थोडा वेळ तिथे फिरून आम्ही परत पार्किंग एरियाजवळ आलो. आता तिथे बरीच गर्दी झाली होती. आम्ही लवकर आल्यामुळे आम्हाला परतताना एवढे ट्रॅफिक मिळाले नाही. तिकडून निघून आम्ही टी आणि chocolate factory बघायला गेलो. Ooty ला सगळ्या टुरिस्ट पॉईंटला अगदी नॉमिनल तिकीट्स आहेत, दहा ते वीस रुपये. इथे एक छोटेसे टी म्युझियम आहे. तिथे आपल्याला चहाचा इतिहास आणि अजून बरीचशी माहिती बघायला मिळते. येथील टी फॅक्टरीमध्ये आपल्याला चहाच्या पानांपासून चहाची पावडर बनण्याची पूर्ण प्रक्रिया बघता येते.
इथे आपल्याला टेस्टिंगसाठी छान कटिंग चहाही मिळतो. टी फॅक्टरी फिरून झाल्यावर लगेचच पुढे chocolate factory लागते. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची चॉकलेट्स बघायला मिळतात. इथून आपण आपल्या आवडीप्रमाणे वेगवेगळी असॉर्टेड चॉकलेट्स विकत घेऊ शकतो. टी फॅक्टरी आणि chocolate factory फिरून झाल्यावर आम्ही अजून एका चॉकलेट फॅक्टरीला भेट द्यायला Ooty मार्केटमध्ये आलो. M and N Choco Story ही एक फक्त chocolate factory नाही, तर हे एक छोटेसे चॉकलेट म्युझियम आहे. इथे आपल्याला कोको बीन्स आणि चॉकलेटबद्दलचा इतिहास आणि काही इंटरेस्टिंग गोष्टी बघायला मिळतात. इथे आपल्याला चॉकलेटपासून बनवलेल्या मोठ्याल्या डॉल्स तसेच विविध वस्तूही बघायला मिळतात. इथे थोडी शॉपिंग करून आम्ही बाहेर पडलो. आता भूक चांगलीच लागली होती. परत हॉटेलला जाण्याऐवजी आम्ही Ooty मार्केट एक्सप्लोअर करायचे ठरवले. Ooty मार्केटमध्ये बरेच चांगले फूड जॉईंट्स आहेत. त्यात मुंबईकरांच्या साधारण ओळखीचे असे Kailash Parabat दिसले. मग आम्ही आमचा मोर्चा तिकडे वळवला. लंच करून आणि थोडी शॉपिंग करून लेट इव्हिनिंगला आम्ही परत जेम पार्कला पोचलो. पावसाचा जोर चांगलाच वाढला होता. हॉटेलवर पोचल्यावर आम्हाला कळले की पुढच्या चार दिवसांसाठी Ootyला पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. पुढच्या चार दिवसांसाठी Ootyचे बरेचसे टुरिस्ट स्पॉट्स हे बंद ठेवण्यात आले आहेत. आम्ही वेळेत हॉटेलला पोचलो होतो. थंडी चांगलीच वाढली होती. हॉटेलच्या लॉबीतून आणि रूमच्या विंडोमधून चिंब भिजणाऱ्या Ootyचे विहंगम दृश्य दिसत होते. डिनर करून आम्ही गप्पा मारत झोपी गेलो. चौथ्या दिवशी सकाळी आम्ही पाईन फॉरेस्ट बघायला गेलो, पण आदल्या दिवशी कोसळलेल्या पावसामुळे आणि हवामान खात्याने दिलेल्या रेड अलर्टमुळे पाईन फॉरेस्ट आणि बरेचसे टुरिस्ट स्पॉट्स हे बंद ठेवण्यात आले होते. Ootyचा एक राऊंड मारून आम्ही हॉटेलवर परतलो.
आमची रात्री साडेनऊची फ्लाईट कोइंबतूरवरून होती, त्यामुळे आम्हाला निघायची अजिबात घाई नव्हती. आरामात आटपून आम्ही दुपारी दीडच्या आसपास हॉटेल सोडले. तिकडचे वातावरण इतके धुंद होते की तिथून निघताना जरा जडच जात होते. Ootyचा निरोप घेऊन आम्ही कोइंबतूर एअरपोर्टसाठी निघालो. Ootyवरून कोइंबतूरला येणारा रस्ताही अगदी सुंदर आहे. वळणावळणाचा रस्ता प्रत्येक वळणावर निसर्गाचे देखणे रूप दाखवत होता. अशा प्रकारे म्हैसूर बंदीपूर Ootyची आमची सफर पूर्ण झाली. म्हैसूर आणि बंदीपूरचे व्लॉग्स तुम्ही पाहिलेच असतील आणि नसतील तर त्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, ते नक्की बघा.
तुम्हाला आमचा चॅनल कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आमचे यूट्यूब चॅनल अरण्यलिपी आणि TriYatree.